आरक्षण बचाव समितीसह विविध संघटनेकडून आज भारत बंदची हाक देण्यात आली आहे. उत्तर नागपूरच्या इंदोरा परिसरातील भीम चौकात या आंदोलनाला सुरुवात झाली आहे. सद्यस्थितीत या बंदला नागरिकांचा प्रतिसाद दिसून येत आहे. मोठ्या संख्येने आरक्षण बचाव समितीसह विविध संघटनेचे पदाधिकारी सह माजी ऊर्जा मंत्री नितिन राऊत आंदोलनात सहभागी दिसले. सर्वोच्च न्यायालयाने एक ऑगस्ट रोजी दिलेल्या अनुसूचित जाती व जमातीच्या आरक्षणात वर्गीकरण करण्याचा या क्रिमिलेयरची अट लावण्याच्या निर्णयाविरोधात भारत बंद कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे.
आज जो भारत बंद का बंद जे अ, आंदोलन आहे, हा जे सुप्रीम कोर्टचे जे जजमेंट आले होते एस सी एस टीच्या वर्गी सबकास्ट म्हणजे वर्गी जातीच्या वर्गीकरण, त्याच्यामध्ये त्यांनी जजमेंट दिलेलं आहे आणि क्रिमिलेयर बद्दल जे सुप्रीम कोर्टनी जे जजमेंट दिले आहे त्याच्या अगेन्स्टमध्ये पुरे भारत पूर्ण भारतामध्ये एस सी एस टी समाज बांधव संघटना आणि जे पण नोकरीधारक आहेत त्यांची जी संघटना आहे आणि राजनीतिक पार्टी असे सर्व संघटनांनी, असोसिएशन, युनियन सर्व पार्टिसिपेशन या आंदोलनामध्ये केलेलं आहे की सुप्रीम कोर्टचे जे जजमेंट आले आहे आलेलं आहे तो चुकीचा आहे, असंवैधानिक आहे. त्याच्यामुळे या भारत सरकारला एस सी एस टी समाजाबद्दल जी आपुलकी पाहिजे ती होत नाही आहे आणि सुप्रीम कोर्टाने जे एकतर्फा निर्णय दिलेला आहे, तर आमचं पूर्ण एस सी एस टी समाजाचं एकच म्हणणं आहे की पार्लमेंटमध्ये आमच्या भारताचे पंतप्रधान यांनी पार्लमेंटमध्ये घोषित करायला पाहिजे S C S T creamy layer आणि वर्गीकृत करण्यात येणार नाही.
अ, दादा, तुमचं नाव काय?
माझं नाव विनोद साखरे आहे, All India General Insurance S C S T Employees.
Bharat बंद यशस्वी झालेला आहे आणि माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला हा जो निर्णय आहे, आरक्षणाअंतर्गत आरक्षण, हा समाजामध्ये तेढ निर्माण करा करणारा, जनतेमध्ये दुफळी निर्माण करणारा आणि भारतीय संविधानाला कुठंतरी हे करणारा, विकृत करणारा हा निर्णय आहे.